तुम पतंग हम डोर. वरती कोण दिसतं? रंगीबेरंगी पतंग दिसतो. लोक म्हणतात काय छान आहे पतंग, काय छान आहे पतंग. मांजा दिसत पण नाही हो, पण पतंगाला माहिती आहे की कुणीतरी न दिसणार आहे, म्हणजे मला दिसतोय पण इतरांना दिसत नाही, आणि त्याचा आधार आहे म्हणून मी वरती आहे. त्याचा आधार संपला की संपलं. भक्ती विश्वास निर्माण करते, भक्ती श्रद्धा निर्माण करते. आणि म्हणून भागवताचं सगळ्यात महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे भक्ती निर्माण करणं. आणि मला असं वाटतं आजच्या काळामध्ये ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. त्यामुळे बुवा आणि बुवांसारखी मंडळी जे भागवत प्रचाराचं काम करतायत हे इतकं आवश्यक आहे आजच्या समाजामध्ये. आमच्या विद्यार्थ्यांची, मी माझा विद्यार्थ्यांशी खूप संपर्क येत असतो सातत्यानं. मला असं जाणवतं की मुलं चांगली आहेत, त्यांची मनं खरंच साफ आहेत, निष्पाप आहेत, पण त्यांच्या मनात जी धारणा करून दिली जाते ना ती भयंकर आहे. कशाला पाहिजे भक्ती, कशाला जातोस तू देवळामध्ये, काय होणार आहे, सतत काय होणार आहे ह्या प्रश्नाने काहीच होत नाही हो. हे बदलण्याची गरज आहे आणि ते कथेच्या माध्यमातूनच होऊ शकतं. तत्व सांगितलं तर काय कळणार आहे आज मुलांना? ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात पूर्णमुदच्यते हा श्लोक मी फक्त सांगत राहिले, मुलांना काय कळणार आहे? मला उदाहरण द्यावं लागतं. मी सांगते की पूर्णातनं पूर्ण काढून घेतलं तरी निर्माण होणारही पूर्णच असतं आणि शिल्लक राहणारही पूर्णच असतं. मुलं मान डोलावतात आणि विचारतात, बाई हे किती मार्काला येणार आहे? मग त्यांना सांगावं लागतं मार्क राहू द्यात, पण हे प्रत्यक्ष तुम्ही तुमच्या घरी उदाहरण पाहिलंय नाही पाहिलंय असं विचारावं लागतं त्यांना. म्हटलं तुझ्या आईने जेव्हा तुला जन्म दिला तेव्हा तुला सगळं होतं ना रे, तुझ्या करंगळीला एवढूस नख पण होतं ना. त्यामुळे पूर्ण आईमधनं पूर्ण तू जन्माला आलास, पण पूर्ण तू जन्माला आलास म्हणून आई अपूर्ण झाली नाही आणि तूही अपूर्ण राहिला नाहीस. पूर्णातून पूर्ण जन्माला येतं तेव्हा हे असं घडतं. ही धारणा करून घेणं आज गरजेचं आहे. काय सांगतायत आमची शास्त्र, आम्हाला कळत नाही शास्त्र म्हणून ती वाईट ठरत नाही. आमचं सगळं आजचं मन म्हणणं काय, तर मॅक्स म्युलर असं म्हणाले, ते मॅकडोवेल्डनी असं लिहिलंय, पण त्यांनी कुठे भारतीय संस्कृतीत राहिलेत? आमच्या धारणा वेगळ्या आहेत. त्यामुळे इथल्या आपण ही रुजवणं फार गरजेचं आहे. विनोबांचं एक वाक्य फार सुंदर आहे. विनोबा म्हणाले होते, विद्यार्थ्यांनो, तरुणांनो, मन रिकामं ठेवू नका. का दुसरा कोणीतरी येईल आणि त्याच्या विचारांची बीजं तुमच्या मनात रोवून जाईल आणि मग त्याच्या वृक्षावरती तुमच्या बीजाचं मांडगुळ वाढवण्यापेक्षा तुमच्या वृक्षावरती त्याला घ्यायचं का नाही ते ठरवा. हे काम भागवत करत आहे. भागवतांनी काय दिलंय तर भागवतांनी हे दिलंय. का टिकलाय भागवत? कारण भागवताला माहिती आहे हा समाज कसा होणार आहे. अहो कलियुगाचं वर्णन तर काल लिहिल्यासारखं वाटतं भागवतातलं. काल लिहिलंय बसून व्यासांनी आपल्या समोर पंधरा ऑक्टोबर वीसशे एकवीस मध्ये माझ्या बाजूला व्यास बसलेत आणि कलियुगाचं वर्णन लिहितात की काय असं वाटावं, इतकं सत्य समोर मांडलंय.
तेव्हा पाहिलेलं आहे आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की हा ग्रंथ काय करणार आहे आणि म्हणून आज याची गरज आहे. हे भागवतांनी आम्हाला दिलेलं आहे, ती भक्ती दिली आहे, तो विश्वास दिलेला आहे आणि सांगितलं आहे की ह्या मार्गावरनं दृढपणे चालत चला. हा मार्ग तुम्हाला कधीही दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार नाही, तो तुम्हाला चांगल्या ठिकाणीच नेईल. आणि भक्ती कशातनं निर्माण होते? कथेतनं निर्माण होते. कथा म्हणजे काय? पुन्हा संस्कृत शब्दाचा आधार घेऊ. क म्हणजे रस आणि था म्हणजे तिष्ठती. रस ज्याच्यामध्ये असतो ती कथा. आणि आपल्याला नीरस फार आवडत नाही, रसपूर्ण आवडतं. फळ सुद्धा हे काय छान आहे, अगदी रसदार आहे, रसच आवडतो आपल्याला. म्हणून आपल्याकडे ब्रह्माला सुद्धा सवई रसहा म्हटलेलं आहे, रसोवै सहा म्हटलेलं आहे. कारण कथा म्हणजे ज्याच्यात रस आहे ती कथा. आणि आपल्याकडे तर म्हटलंय की कथा नसेल तो स्वर्ग जरी असला तरी न सेव्यताम, कारण कथेला पर्याय नाही. आणि म्हणून ही कथा पुन्हा पुन्हा आपल्याला सांगितलंय. आणि कलियुगामध्ये कल्पना करूया की अशा कुठल्याच कथा नसत्या तर रामायण नसतं, महाभारत नसतं, भागवत नसतं, ज्ञानेश्वरी नसती, असं रसपूर्ण कथा कथन करणारं काही नसतं तर आपलं काय झालं?